नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आता जास्त प्रस्तावनेमध्ये वेळ न दवडता, कारण का आजचं पॉडकास्ट नेहमीप्रमाणे मग ते मोठं होतं, तीस तीस मिनिटाचे पॉडकास्ट होतात, कारण आज आहे झमुऱ्याचा वार म्हणजेच वीकेंडचा वार, तर त्यामुळे आपण डायरेक्ट पॉडकास्टलाच सुरुवात करूया. तर झमुरे बजाव ताली. आज तर जोर जोरात वाजवा, कारण आज मी त्याची जोर जोरात वाजवणार आहे. ताली थाली सगळं काही त्याची पूर्ण वाजलेली आहे. उसके तो वाट लग गई, उसकी तो वाट लग गई. आला मोठा शाणा. त्या नाईट कॉलेज रिटर्न नाही बोलणार आहे मी, कारण आपल्याच मंडळींपैकी एक दोघांनी सांगितलं की जाऊ दे, तू जनरली बोलत नाही पण असंच बोलते, पण ते उगाचच कोणाला तेवढंच निमित्त नको म्हणून मी नाही बोलणार आहे. पण जिथून कुठून तू आलायस ना गॉंगॉंगच्या कॉलेजमधनं, तर त्याची ना पूर्ण इज्जतीचे धिंडवडे उडवतेस तू दिवसेंदिवस. आणि शाळेचं तर नावच काढू नकोस रे बाबा. मोठा मॅनेजमेंटच्या गोष्टी शिकवत होता, मोठा सांगतो की बघा मी केवढे पैसे वाचवले, केवढे पैसे वाचवले. आता सांग, आता सांग की मी पैसे वाचवण्यापेक्षा ना जेवढे वाचवले ना त्याच्यात चारपट घालवले. मी कोणाला रिकमेंड नाही करणार, म-, मी चूक केली पण तुम्ही नका करू, मी चूक केली असं तो म्हणालाच नाही. ते कधी चूक बीक तो करतच नाही बाबा, महापुरुष आहे वो, पुरुषी नाही महापुरुष आहे. हां, पण तेव्हा कसा माजरड्यासारखा एवढा माज दाखवून दाखवून बोलत होता, आईला पण बोलत होता की बघ मी किती हुशार आहे, तुझा लाडला राजा बाबू कसे पैसे वाचवतो तुझे, तुझेच ना, म्हणजे तिचेच म्हणायचं, तिच्याच तर वर जगतोय. आता तिला लावलंय कामाला, कामाचं तर तिच्या बाबा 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 तू ना साधी एक गृहिणी म्हणून पण कुठल्या रेसिपीज दाखवत जाऊ नको बाबा, तू या recipe बघूनच लोकांना डायरिया होईल. त्याच्यावर मी नंतर येते. पण हे असंच असतं झमुऱ्या, तू कुठल्या जगात वावरतो रे. बोलतो की त्या लोकांनी इथे येऊन डंप केलं, त्या लोकांनी इथे येऊन असंच टाकलं, आम्ही तुला आम्ही सांगितलं होतं इथे ठेवा तिथे ठेवा. त्यांना पैसे दिले का तू? फक्त माल वाहू ट्रक होता तो, त्याने माल वाहिला, वाहूनच टाकला तो, पाण्याबरोबर वाहून गेला. येडपट कुठचा. आणि ते म्हणजे लावून देणार होते वगैरे, ते सगळे मुव्हर्समध्ये असतं. आणि ते आहे ना तुझ्या बजेटच्या ना बीच्या पण बरोबर नाही आहे, समजलं ना? त्याचा तर तू विचार पण करू नको. मोठा आला मुव्हर्सच्या गोष्टी करणार आहे की आम्ही मुव्हर्स पॅकर्सना केलं असतं तर बरं झालं असतं, त्यांनी सगळं तरी करून दिलं असतं, असं केलं असतं तसं केलं असतं. अरे दोन चार हजार रुपये वाचवणारा तू, तू मुव्हर्स पॅकर्सना देणार?
मोठा विश्वास होता ना तुला खाजुर्डीवर, ती सामान उतरवून घेईल, ती हे करेल, ती ते करेल, इकडून चढवून देईल, मग तिकडे ती उतरवण्याचं काम तीच करेल, कोण आहे आपली खाजुर्डी भाई वगैरे काय काय मोठ्या मोठ्या बाता मारत होतास ना. मग आता काय झालं? हां, बसली तिकडे गप तुझी खाजुर्डी खाजवत. मला वाटलं की झाई काकांना चांगलं कामाला लावेन खाजुर्डीचं नाव सांगून, झाई काकांकडनं करून घेईन, पण झाई काका पण यांच्याबरोबरच अटकले आणि सुदैवाने बरंच झालं आणि वाचले बिचारे. असंच पाहिजे, असंच पाहिजे तुला. आणि तुझं पण तुझं सामान ते कवाडा, त्या कबाड्याचं तर <laughs> कबाडाच होतं ते, त्याच्यामध्ये काय हे छान होतं, ते छान होतं, हे असं नव्हतं, ते तसं नव्हतं. ते देव पण म्हणतोय, तो पण कंटाळला तुझ्या त्या चिंगूसपणाला. तो पण म्हणतो की बाबा चार पैसे टाक जरा, एवढे देतो ना तुला, त्याचं वापर कर जरा, सदुपयोग कर. आता त्यालाच काहीतरी करेल बघा. ते कपड्यांना कसं आपण रफू करतो तसं त्या तुटलेल्या सामानाला काहीतरी जॉईंट वगैरे मारेल, कुठेतरी ठिगळं लावेल आणि ठीक करेल असला हा. म्हणूनच तुझी अशी वाट लागते, वाट. तेच मी बोलली होती ना, जर आपण आलेल्या लक्ष्मीचा मान नाही ठेवला ना तर लक्ष्मी नाराज होते. आता तरी समजून जा. काय नाही तुझ्याकडे बुकिंग नाही, काय नाही, काय नाही. मारे तुम्ही लोक एवढं लोकांना सांगत होते की आमच्याकडे बाबा आम्ही मान्सूनमध्ये ह्याच्यासाठी ठेवत नाही कारण खूप पाऊस पडतो, लाईटच जाते, आणि दाखवत पण होते, आता पण दाखवत होते, आणि तरी तुम्ही लोकांना आता सांगताय की या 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 आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला हे आणून देईन, मी तुम्हाला पापलेट करून देईन. अं? कसं काय आता, कसं आता कसं जायला रेडी झाला? हं? दिली का लाथ तुझ्या? आता काय धबधबे दाखवतोय, निसर्ग सौंदर्य दाखवतोय. तेव्हा लोकं म्हणत होती की कोकण खूप सुंदर असतं, पावसाळ्यामध्ये बघण्यासारखं असतं. तेव्हा नाही, आम्हाला त्रास होतो, आम्हाला असं होतं, आम्हाला तसं होतं. अरे एका तरी गोष्टीवर स्थिर राहा, एका निर्णयावर स्थिर राहा. सगळं दुनियाभरचं सारखं इकडून तिकडे, तिकडून इकडे, डोकं तुमचं भ्रष्ट झालेलं आहे, मूर्ख कुठले. आणि ह्यांच्याकडे येणारे महामूर्ख. एका गोष्टीवर यांचं काय मॅनेजमेंटचं काय एम नाही यांच्याकडे. तुम्ही आलात आणि तुमची फजिती झाली ना, अशी वाट लागली ना, काय खायला प्यायला नाही मिळालं तुम्हाला, खिचडी भात करून घालतील हे लोक बकासूर. हां, त्यातला तर टोबर स्वतःच खातील. खाण्याचं तर काय बाबा, असे वाटतात की कुठला यांना भस्म्या झालाय आणि कुठून अवतरलेत हे लोक दुष्काळग्रस्त प्रदेशातून. तर तुमची जर असं काही फजिती झाली ना तर तुम्हाला असलंच काहीतरी पार्टीच्या नावाखाली पुलाव कम खिचडी कम कसला भात काहीतरी खाऊ घालतील आणि लाईट बिना लाईटचे बसवतील अंधारामध्ये आणि सांगतील काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स आहे, वेगळा एक्सपिरियन्स आहे, आणि वर त्या एक्सपिरियन्सचा व्लॉग बनवतील. तुमची इथे लागलेली असेल टाळी थाळी सगळी वाजलेली असेल आणि ते लोक आपले मस्तपैकी तुमच्या त्या अवस्थेवर व्हिडिओ बनवून व्लॉग बनवतील. असला हा माणूस आहे झमुऱ्या. अरे मख्ख माणसा, लाईट नाही, लाईट नाहीचे एवढे व्हिडिओ बनवले, दोन व्हिडिओ छापलेस तू, लाईट नाही, पूर्ण वाट लागली, असं झालं तसं झालं. अरे तू एवढे वेळेला दहा वेळेला घराबाहेर जातं येतं, उगाचच ती गाडी काढतो मख्खासारखा आणि शो ऑफ करतो नुसता. कसलं तर शो ऑफ आहे, त्याच्या शो ऑफ करण्यासारखं काय आहे पण नाही. तुझ्यापेक्षा भारी भारी गाड्या आणि भारी भारी आयुष्य जगतात लोकं इथे. इथे वीकेंड होम नाहीतर असंच सुट्टीचं सुट्टीला यायला मिळावं म्हणून असं घरं वगैरे घेतलेली आहेत, तूच म्हणालास ना. ते तर एकदम चांगलं आयुष्य जगतात तिथे. तू त्यांना ना काहीतरी तुझं फालतू शो ऑफ करून दाखवतो. तर जरा दोन कॅन्डल घेऊन यायच्या घरात, साध्या मेणबत्त्या नाहीत तुझ्या. हां, डोक्यातच प्रकाश पडला नाही आहे तुझ्या. तू कसला काय उजेड करणार आहे का? कसली वाट बघतोय की कोणतरी गिफ्ट म्हणून घेऊन येईल तुम्हाला टॉर्च? टॉर्च तरी आणायची. आजकाल तर ती काय बोलतात ते आपलं रिचार्जेबल वगैरे पण ते मोठ्या मोठ्या पॉवर बॅटरीज मिळतात, ते घेऊन यायचं. इन्व्हर्टर तर आहेच, त्याच्यामध्ये पाणी घुसलं म्हणे. आणि कुठून ते तुमच्या शेजारी वगैरे बरी लाईट होती रे, आणि तुमचीच कशी काय नाही? काय करतोस काय नक्की? झोल काय तुझा नक्की? सरळ मार्गानेच लाईट वापरतोस ना, का चोरी बिरी करून वापरली आहेस अंडरग्राऊंड वगैरे? हां, कारण तुम्ही बघाल तर मंडळी याच्या आजूबाजूला लाईट होती, त्या काकींकडे लाईट होती, याच्या शेजाऱ्यांकडे ज्यांच्याकडे जेवायला गेले होते आणि ज्यांना कधी जेवायला बोलवलं नाही त्यांच्याकडे लाईट होती, फक्त याच्याकडे लाईट नव्हती. तर म्हणे माझ्या इन्व्हर्टरमध्ये पाणी घसला होता. अरे तुला एवढं कोणते माणसं पकडून आणतो, ते माणसं पण तुला टोप्या लावतात वाटतं, आणि तू चाललाय मोठा लोकांना टोप्या लावायला. ह्याचं कसं झालंय माहिती आहे, ह्याला ना आधी कोणतरी एक देतं, एक दणकायची एक टपली मारतं, आणि मग आहे ना हा त्यातनं काहीतरी शिकतो, आणि मग त्याचं काय शिकतो तर त्याचं जे नुकसान आहे ना ते कसं भरून काढायचं ते तो विचारात असतो. आता जसं आता ते याचं एवढं लाईटमुळे वगैरे ह्याचं नुकसान झालं ना, आता तो तुमच्याकडनं भरून काढणार. तुमच्याकडनं म्हणजे जे त्याच्याकडे येणार ना गेस्ट त्यांच्याकडनं, तर त्यांना काहीतरी आता टोपी लावणार, त्यांना येडा बनवणार, त्यांचं नुकसान करणार, तेव्हा याच्या मनाला शांती मिळणार. एवढं कसं काय रे तू मठ्ठ, तुला सगळ्या आयडियाज आम्हीच द्यायच्या आमच्या पॉडकास्टमधनं, आमच्या कॉमेंट्समधनं इथे येऊन वाचून जातो आणि त्याच्यानंतर तुला आयडियाज येतात, नंतर स्वतःची आयडिया म्हणून दाखवून मोठा शाणा बनतो. येडपट कुठचा, चल बघ. त्या ट्रेनमधनं घेऊन गेला दहा वेळा इतको, हे बघ कुपे कुपे कसं वाटलं हे मला कुपे, आणि कसं वाटले खाजडी, ही तुला चे ट्रेन वाटते का, हे कसं वाटते तुला, काय वाटतंय? ट्रेन नाही वाटत नाही तर काय वाटते ना मख्ख माणसा, ट्रेनच वाटते ना, ट्रेन ट्रेनसारखीच वाटणार. तुझं काय बोलली असते आता, गबस गबस, चुप चुप, एकदम चुप, शडाप. सगळ्यांचं डोकं खाऊन टाकलं तिकडे, हे बघ ते बघ ते बघ, हे कसं वाटतंय ते कसं वाटतंय, ही बघा कुठे घुसली, ही कुठे घुसली, झिलू कुठे गेली, झिलू कुठे उठली, झिलू कुठे फिरते, झिलूला बाहेर काढूया आणि नंतर मग खाऊया. आणि ते काय रे बाबा, तुला ना कोण उभं पण नव्हतं करत, त्यांनी ना तुला पाठवलं बाबा हे घे तुझी बटाट्याची भाजी, तुझ्या बटाटे भरलेत ना डोक्यात ते घेऊन जा बरोबर, त्याचीच भाजी केली आहे, जेवढे होते ना ते पण कमी होते म्हणून जेवढे होते तेवढे तेवढे तुझ्या डोक्यात भरलेल्या बटाट्यांची भाजी बनवली आणि दिली तुला पॅक करून. त्याच्याने तुझं आणि तुझ्या आईशीचं सगळ्यांचं कोणाचंच पोट नाही भरलं, भस्मा भस्मिया झालेल्यांचं. तर आणि बिर्याणी मागवली आणि मोठा मला सांगतं आम्ही ना ते थोडे थोडे कमी केले आहे बाहेरचं खायचं. थोडं थोडं म्हणजे काय, खाता तर बरे सगळं खाता आणि उगाचच थोडं थोडं कमी केलंय. त्या दुजाला पण माहिती नसेल की बाबा हे भस्मिया झालेले लोक आहेत, ह्यांना कुठे दोन दोन चपात्या पुरणार आहेत, म्हणून तिने आपलं दोन दोन दिल्या आणि तुम्ही काय शेवटी केलंच जे करायचं ते. काय बिर्याणी मागवली आणि ते बिर्याणी असं चिवडून चिवडून खाताय काय, आणि स्वतःला एक एक मोठे मोठे पॅक, म्हणजे यांचं पोट आहे की गटार, किती खायचं ते, खाण्याला काय लिमिट, आणि नुसतंच क्वांटिटी क्वालिटीच्या नावाने शून्य. थोडं थोडं बिडं थोडं काही नसतं, एक तर बंद तर बंद असतं, नाही तर खातं तर खातं असतं. दर दिवशी उठून येता काहीतरी छोटंसं बाहेरचं खायचं, रोज खायचं आणि बोलायचं मी थोडं थोडं कमी केलं नाही. ते असं म्हणतात ना थोडी सी जो पीली है, तसं झालंय तुमचं. म्हणजे एकदम टल्ली व्हायचं आणि बोलायचं थोडी घेतली आहे थोडी घेतली आहे, तसं तुम्ही थोडं थोडं खाता. आणि हायजीनच्या गोष्टी करतो सगळं दुनियाभर. ते ट्रेनमध्ये वगैरे कुठेही हा माणूस गेला ना, ह्याच्या हातावर एक फटका मारा रे कोणी, खरंच तुझ्या हातावर ना आज हतोडा पडणारच, आज हतोडा. जिकडे तिकडे सगळीकडे हात लावत असतो घाणेरडा कुच्चा, सगळं टॉयलेटच्या वॉशरूमच्या दरवाजाला हात लावून हे बघा ते बघा इथे काय लिहिलंय, लिहिलेलं ते दाखवायला पण असा बोटा फिरवून फिरवून दाखवतो. कशाला हात लावतो रे, कशाला हात लावतो, आणि त्याच घाणेरड्या हाताने खाऊन दाखवतो. धूत पण नाही ते हात घाणेरडा, त्याच्यानेच ते घातले ते बिर्याणीमध्ये. तुला बघून आहे ना खरंच, म्हणजे ह्यांच्या recipe बघून, ह्यांना खाताना बघून, ह्यांचं जे काही म्हणजे जे हायजीन आहे ते सगळं बघून, ह्यांना करताना बघूनच लोकांना खायची इच्छाच कशी होते हेच मला कळत नाही. मला तर फक्त बघूनच food पॉयझनिंग झाल्यासारखं वाटतं. ते धबधब्यावर गेले होते, मोठं दाखवतो आम्ही काय वनभोजन करणार, ते त्याचं ढापलंच ना, ससुल्याचं ढापलंच, ससुला गेला होता वनभोजनाला, त्याचा व्लॉग ढापला, त्याच्यातनं ढापलं लगेच आयडिया आणि दाखवायला लागला काय नाही तर मी भोजन करायला गेलो म्हणे, तिकडे घेऊन गेला तीच बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात. आणि काकू काकू टॉकिंग टॉम, तू कसली आहेस ग बाई, म्हणजे काय तुला लाज शरम काय काही नाही म्हटलं तरी धीर आहे ना तो तुझा, तो सुद्धा मोठा धीर. काय त्याची हालत करून ठेवली आहे. ही तर अशी बसते आपली ढमीसारखी, तिथे टाकली खुर्ची, हिच्यापुरतीच एक घेऊन आलेला आणि तिकडे दिली तिला बसायला, बसली त्याच्यावरती महाराणी, तिच्या डोक्यावर छत्री पकडायला. आणि एक ही तिची सूनबाई लाडाची माझी बाय ग ती, आणि अगदी काय काय तिच्या डोक्यावर छत्री म्हणजे ते अशी काहीतरी पूर्वीची असायची ना, ही म्हणजे आता छत्रपती नाही बोलणार, नाही तर आपल्या महाराजांचा अपमान होईल ना, पण दुसऱ्या ह्याच्याने ही आहे, ही एक वेगळी छत्रपती आहे, ही विचित्रपती आहे, विचित्रपती. हिच्या डोक्यावर पकडली छत्री आणि मग बसल्या आपल्या. भात खाण्याची काय पद्धत, तीनदा भात घेतला म्हणे, तीनदा. आणि ते काय होतं आधी काहीतरी काढून ठेवलं वगैरे. मी बोलले ना बाबा हे लोक फार डेंजर आहेत हा, हे असले काहीतरी उद्योग करतात बाबा, असं देवाला काढणं, देवाचं करणं, हे ते. पण मी काय घाबरत नाही, म्हणजे मला असं आहे की बाबा जो जे करतो ना ते त्यालाच जातं, आम्हाला काय नाही बाबा, तुमचं तुम्हालाच. म्हणून यांना ही अशी दशा झाली. हे फालतूगिरी करणं बंद करा, काहीतरी काढले वगैरे. एरवी तर खात असता तेव्हा नाही काढत देवाला, आणि तिकडे बसून खाताना बरं तुम्हाला देव आठवला आणि कोण आठवला काय माहिती. तुमच्याच आजूबाजूला सगळे मंडरत असतात, कारण तुम्ही स्वतःच तसे आहे ना. जसा माणूस असतो ना तसे त्याच्या आजूबाजूचे वाईब्स असतात. ते जाऊ दे, पण आधी त्यांनी एवढी खाल्ली, त्यांनी एवढं एवढं खाल्लं आणि नंतर त्याच्यानंतर जाऊन आणि खाल्लं तिकडे काहीतरी भेळ खाल्ली. मी नाही खाणार आहे, मी नाही एवढं कोण खात नाही आहे, खाते ना मी खाते ना करून खाल्लं ती भेळ. त्याच्यावरती ते भुट्टे पण खाल्ले, मक्के उकडवलेले ते खाल्ले. अरे काय तुमचं पोट आहे की काय आहे रे बाबा, खरं नाला आहे नाला तो, धरा धरा आणि फरा फरा. आणि त्या झाई काकांना तिकडे म्हणजे ते इतकं वाईट होतं ना. आता तर मला त्या झाई काकांवर पण तरस येत नाही म्हणा, मला तर त्यांच्या फॅमिलीत कोणावरच तरस येत नाही, कारण जे लोकं त्यांच्याबरोबर राहतात, त्यांची कामं करतात, त्यांचे मिंदे झालेले आहेत, त्यांच्या मागे पुढे फॉर व्हॉटसोएव्हर रिझन, पण ते त्यांच्याबरोबर आहेत ना, त्याच्यामुळे त्यांनाच जर स्वतःचं काही कळत नसेल तर आपण बोलून काहीच फायदा नाही. त्याच्यामुळे मला तरस तर येतच नाही, पण तरी पण म्हणजे बघायला ते आपल्याला वाईट वाटतं ना, as a human, as a म्हणजे मनुष्य प्राणी म्हणून आपल्याला ते वाईट वाटतं मानवतेच्या दृष्टीने. तिकडे त्यांना उभं करून जेवायला दिलं, ते तसंच एका हाताने छ छत्री, छत्री पण नव्हती आधी तर भिजत भिजतच खात होते कसं बसं, नंतर एका हातात छत्री पकडून एका हाताने जेवत होते. आणि हा दीडशाणा पक्का चॅप्टर आहे रे तू, स्वतःच्या वेळेला बरोबर जाऊन गाडीत टुनकन उडी मारून बसला तेव्हा बरोबर तुला आयडिया आली, पण त्यांना नाही तुला बोलावंसं वाटलं की झाई काका तुम्ही गाडीत जाऊन बसा, तिकडे भिजत खाऊ नका, झाई बघा कसे जेवतायत, झाई बघा कसं करतायत, झाई बघा कसे खातायत, झाईंची मज्जा झाली आहे. काय मज्जा झाली आहे? तुझ्या आईचा दास आहे का तो तिकडे उभा राहून तिला कंपनी द्यायला, आणि ती महाराणी तिथे बसणार? असं काय झालं रे तिला? हां, डोक्याचा आजार झाला काय, सायकिक आहे की काय आहे की पाण्यात जाऊन उडी टाकेल तर तिला बसवून ठेवली तिकडे. एवढं टेन्शन घेऊ नका, एक वेळ ते झाई काका तुझ्या म्हणण्याप्रमाणे असे उडून जातील हवेने, पण ती काय ढिम्म हलणार नाही. एवढा अवजड प्राणी येतो, त्याच्यामुळे ना तो तुमच्या त्या झिल्लूसारखाच एक नंबरचा टॉकिंग टॉम आहे, एकदम अवजड बोका, म्हणजे ती ती बोका आहे खरं तर. त्याच्यामुळे ती काय कुठे हलायची नाही, हल्ले डोलले आणि काय नाही कुठेच नाही हलत तिचे.
काय ते फुले <laughs> नाही हो, मुले चुले काय पण बोला, आता मी नाही बोलू शकत. समज जावंडे, समज रहा ना प्यारो. गुलगुले. आता लोकांना झासे देतोय की इथे या, तुम्हाला असं हे बघायला मिळेल, ते बघायला मिळेल. आणि स्वतःला जायचं होतं तेव्हा काय कारण सांगितलं, तिकडं असा हादसा झाला ना लोणावळ्याला, म्हणून आता आम्ही नाही जाणार आहे. असं रिस्की ठिकाणी तुम्ही जाऊ नका, असं पावसाळ्याच्या वेळेला जायचं नाही. लोकं म्हणतात आम्ही इथे फिरायला आलो, पण नाही फिरायचं, गपचूप घरी बसायचं. मग आता काय, आता कल्टी, आता परत ते पण त्याच्यावरून पण फिरला. आता दाखवतोय आणि आम्ही पण फिरतो, तुम्ही पण फिरा. आणि लोकांना तिकडे कॅमेरा घेऊन घेऊन गेला आणि तिथे पायऱ्या गुळगुळीत आहेत आणि गुलगुलीत तुझी झाली डोक्याची बुलबुलीत. असा पडला असता ना, कळलं असतं सुलसुलीत थुलथुलीत, चांगला धुलधुलीत झाला असता तुझा. मस्ती आहे रे तुझ्या अंगात. ते घेऊन फिरायची, कॅमेरा घेऊन आणि लोकांना दाखवायची. आणि अशा ठिकाणी लोकांना रेकमेंड करतो की आमच्या इथे या, मग तुम्हाला आम्ही हे दाखवू, इकडे जाऊ शकतो, फक्त गाडी पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. म्हणजे ते तू अरेंज नाही करणार, फक्त गाडीवाल्यांनी यायचं, आपल्या रिस्कवर जायचं आणि मग तिकडे काय आपटले धुपटले तर त्यांची त्यांची जबाबदारी. तू आपला हात वर, तू घेतले ना पैसे ॲडव्हान्समध्ये, नॉन रिफंडेबल. पक्का शाणा रे तू. बिलकुल याच्याकडे जाऊ नका, बिलकुल. याने काहीही झासे दिले ना, काहीही दाखवलं ना तरी नाहीच. आपल्या आपण आपली काळजी घेतली पाहिजे, आपण आपलं ठरवलं पाहिजे. आणि ह्याच्या घशात पैसे ओतायला तर जाऊच नका. दुनियाभरची ठिकाणं आहेत, तिकडे जा हवं तर छानपैकी राहा, एन्जॉय करा, तिकडचं वेदर एन्जॉय करा आणि मस्तपैकी राहा. त्यांना जे जे वर्थ आहेत ना त्यांना पैसे द्या, ह्यांच्याकडे जाऊ नका. ह्यांच्याकडे काय नाही आहे, लाईट नाही आहे, पाणी नाही आहे, सगळी तुमची मजा घेईल आणि तुमचे नॉन रिफंडेबल पैसे घेईल, जे रिफंड पण करणार नाही, म्हणजे ते नॉन रिफंडेबलच आहेत, तर ते पण मिळणार नाही तुम्हाला. आणि वरून तुमची सजा होईल आणि सगळंच तुमचं वाया जाईल. एकदम वर्थलेस जागा आणि वर्थलेस माणूस आहे हा. आई रानात गेली आणि आई करते टकल्याची भाजी, टकल्याची भाजी, टकला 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 काढला. म्हणजे ना प्रॅक्टिकली विचार करायला पाहिजे. असं काय कुठे पण प्रॅक्टिकली काय काही उगाचच मोठे मोठे शब्द वापरायचे, प्रॅक्टिकल विक्टिकल. आणि काय त्या टकल्याच्या भाजीचा कचरा करून टाकला, काय तो लगदा, म्हणजे त्या भाजीला काय म्हणावं, म्हणजे हे ना konkani माणसांवर धब्बा धब्बा. मला अक्षरशः रडायला येतं, मला असं राग येतो ना, फालतू काहीतरी दाखवतात असं. तुझ्या तुझ्या काकाने, तुझ्या आईशीच्या त्या दिराने तरी कधी दाण्याचं कुटं टाकलं होतं का रे? हां, konkani पारंपरिक भाजीमध्ये ना त्याच्यात मिरची ना त्याच्यात काय, मिरची टाकायलाच विसरल्या वाटतं. मला मिरची टाकताना दिसल्या नाहीत. तुम्ही तुम्ही बघितलं का मंडळी, काय त्याच्यामध्ये टोमॅटो टाकला टाकल्याच्या भाजीत, टोमॅटो आणि त्या टोमॅटोमध्ये आणि वरून दाण्याचं कूट, म्हणजे ते गिचका. ती मेथीची भाजी एकदा केलेली ना गुलगुलीत, म्हणजे हा भेंडीचीच नाही, ह्याच्या सगळ्याच भाज्या गुलगुलीत त्याची आईस करते, म्हणूनच हा असा फायदा झालाय थुलथुलीत बुलबुलीत. ते काय त्याच्यामध्ये टोमॅटो पण टाकला आणि दाण्याचं कूट पण टाकलं आणि मग मी तुम्हाला वाढून दाखवते, मी तुम्हाला सर्व करून दाखवते. कशाला? आम्हाला काय हात नाही दिले देवाने की डोकं नाही दिलं वापरायला की कसं सर्व करायचं? सर्व काय करून दाखवते? ते अगदी भंगार भाजी आधी कोणाला खायची पण नाही, म्हणजे तशी नाही, अन्नाला नावं ठेवू नये, पण तू केलेलं काय केलंस त्याचं? जे घरचे पण आहे ना ते दाखवत नाही म्हणून तू शाणी आहेस पक्की, दाखवत नाहीस की काय म्हणाले, काय रिव्ह्यू दिले, कसं झाली होती. तर त्या नॉनस्टिकच्या ह्याच्यामध्ये नुसता तो स्टीलचा चमचा खरडवते खरडवते आणि नको तिथे आपली अक्कल पाजळायला जाते आणि आपला konkani बाणा दाखवायला जाते. त्याच्यामध्ये पनीरची भाजी बनवली, त्याच्यामध्ये केलं वाटप, कांद्या खोबऱ्याचं वाटण टाकून पनीरची भाजी बनवली. कसली गं बाई तू शेफीण, म्हणजे तू शेफीण नाही आहे, तू घरची पण कामं नीट करत नाहीस, तर शेफीण कसली? तुला शेफीण म्हणण्याचा अजिबात हक्क नाही आहे. आजपासून से नो टू शेफीण बाई, बॅन, हॅशटॅग बॅन शेफीण बाई. शेफीण बनली टॉकिंग टॉम. हाय हाय, फक्त एवढंच करायचं, recipe नाही दाखवायचा, काय नाही दाखवायचं, फालतू काय नाही करायचं, गपचूप बसायचं तिकडे खुर्चीवर. त्या दिवशी बसलेली ना विचित्रपती बनून, तसंच शिफ्टिंगच्या वेळेला पण तिकडे अशी नसती झोपून अशी डायरेक्शन देते, इथे येड्यावा तिकडे ते येड्यावा, तिथे लाज पण नाही वाटत, लाज. ते एवढं सगळं ढेरपट्यासारखं घेऊन पडायचं तिकडे आणि नुसतं इकडून तिकडून असे इशारे करायचे आणि असं टुणूक टुणूक चालत यायचं आणि हे माझं एवढाच आहे, हे माझं एवढ्या वर्षांचं आहे, हा माझा संसार आहे, हा माझा ह्या आहे, हा माझा त्या आहे. आणि recipe ला तर उठायचंच नाही. तू recipe ला उठली ना की इथे मला ना धडकी भरते, धडकी. तर काय ती सोयाची बिर्याणी काय बनवली, आणि बिर्याणी नाही कसलं काय ते पुलावच, मटार पुलावसारखाच तो पुलाव करतात, त्याच्यात फक्त मटारच्या ऐवजी सोयाबीन टाकतात, तेवढाच फरक. तो कुकर भर यांनी भात संपवला. म्हणजे माणसं आहेत की कोण आहे तुम्ही, बकासूर. काम तर काय करत नाही, इकडे तिकडे पडलेले असतात आणि एवढं एवढं भात करून खाता. हा झमुरा सारखा पैशाची ॲक्शन करून दाखवतो, पैसे पैसे कसलं पण दाखवलं तर ह्याचा हात जाम वळवळतो, असे कॅमेऱ्यातनं असा दाखवेल हात करून पुढे, असा पैसे असे दोन बोटं अशी उळवून दाखवेल पैशाची. तर तो गप्प बस तुझ्या ना आता आज तर तू कन्फर्म आहे बोलली ना, दोन तीनदा तू असा हात दाखवून अवलक्षण केलंस ना, असं तुझ्या हातावर आज हातोडा मारतेच की नाही बघ मी. काय नाही तर त्या झिल्लूला इकडून तिकडून फिरताना दाखवतो, हे बघा झिल्लू इकडे बसले, हे झिल्लू याच्या खाली गेले, हे झिल्लू याच्या वर बसले, आता आम्ही तिला फिश देतो, आता आम्ही तिला बॉईल करून देतो. आता झिल्लूचं जेवण कसं बनवतात त्याची एक्सपर्ट recipe दाखवणार का शेफिन? आणि पाने दाखवते, हा बघा पाने, हा स्क्रू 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 ढिल्ला झाला. आणि ह्या पाना, या पाण्याने आम्ही ठीक करणार, हा पाना ह्याच्यासाठी पाने दाखवतोय. अरे बाबा एवढं तुझ्याकडे पाने आहेत ना, आधी तुझ्या डोक्याचा हल्लेला आहे ना त्याला आधी टाईट कर, पार हललेला आहे तो, आता ना पडणार आहे. बस बस, माझ्या जास्त डोक्यात गेलं ना हलवून टाकेन ते मी डोक्यावरचं, तर टाईट करून ठेव आधीच सांगते मी. बस कर बस कर आता, इनफ is enough. काहीतरी असेल तर चांगलं दाखव, नाही तर गबस. गायब झाला ना वन तास झालास तरी चालेल. काही जबरदस्ती नाही केली तुझ्यावर कोणी की दाखव हेच दाखव तेच दाखव करून. आणि दुसरी गोष्ट, काहीतरी फालतूचे आयडियाज देऊ नको. हे बाजूचे बंगले बघायचे काय, हे बंगले बघायचे काय, ते बंगले बघायचे नाही. येडा बनवतो पब्लिकला. आणि याचं पब्लिक त्यांना तर आहे ना म्हणजे काय बोलावं मला कळतच नाही. काय फालतू त्याचं त्याला बडावा देता तुम्ही. काहीतरी तो आपला काही फालतू कंटेंट दाखवतो. तुम्ही काय करणार आहे दुसऱ्यांचे बंगले दुसऱ्यांचे घरं बघून? दुसऱ्यांच्या घरामध्ये मला आणि मोठे कमेंट करतात मारे काय. तर I think we should mind our own business. Then let start with you first. You first mind your own business. इथे येऊन सगळीकडे, इथेच नाही सगळीकडे तोंड मारत असतात. सगळीकडे कोणाचा घरात काय चाललंय काय नाही बघत असतात. कोणा स्वतःची ह्याची घरं कमी पडली म्हणून आता यांची शेजाऱ्यांची पण घरं बघा. कशाला ह्याचे पैसे काय ह्यांना मिळवून द्यायला काय कुठलं मोठं काम केलं ह्यांनी? तुम्हाला बघायचं असेल तर सांगा, नाही बघायचं असेल तर तरी पण सांगा. तुम्हाला पाहिजे तरच मी दाखवणार, असं काय नाही आहे. तुला काय कोणी कमेंट केली नाही केली तरी तू ते कंटेंट म्हणून दाखवणारच. आणि सांगताना मोठा सांगणार की तुम्ही बोललात म्हणून मी दाखवतोय हा, तुम्ही नसतं बोललात तर मी नसतं दाखवलं. कोण बघायला आलेलं? एकतर इनमिन पाच कमेंट ठेवतो, त्याच्यात तर दिसत पण नाही की क-, बंगला दाखव किंवा कुठले पण कमेंटला तुझे सांगितलंय त्याला रिप्लाय करताना लोकं एवढे पाचच कमेंट येतात तुला. इतका दीड शाणा तू शाणा. एक दिवशी ठेव ना ओपन. लास्ट टाइम ठेवलेला तेव्हा मस्त लोकांनी मस्त मज्जा केली ना, करू दे ना त्यांना मज्जा. झोलर कुठचा, एका तासामध्ये हजार लाईक असतात ह्याच्याकडे आणि कमेंट बघाल तर तीन चारच कमेंट. हे कसला रेशो आहे असं ना. यूट्यूबला आता मी ना करणारच आहे तुझं, बघ करते मी बंदोबस्त. काय विचारू नको तू ना, दाखव फक्त दाखव. तुला कसं काय पाडायचं ना ते बघतो आम्ही. आज झमुरीचा ना चिबो झाला होता अक्षरशः. काय करू, माझ्या नवऱ्याकडनं काही होत नाहीये, कुठे घेऊन जातो पण काय मज्जा पण करायला ने देत नाही, सगळं घरून करून न्यायला लावतो, ते मलाच करावं लागतं. त्या दिवशी तर मी शाणी बनली, गपचूप करून घरूनच जेवून गेली, कारण मला माहिती होतं हे बाहेर तर मला जेवायला देणार नाहीत व्यवस्थित, ह्यांचीच करायला लागेल, ते झाईंना करू दे काय करायचं, मी तर बाबा आपलं पोट भरून जाते. पण प्रत्येक वेळेला तर असं होत नाही ना, म्हणून आज तिचा चिबो झालेला. ना पैसा येतोय, ना कंटेंट मिळतंय, ना दुसरे काही कामं होत आहेत, ना पत्रा स्टे चालतोय, काहीच होत नाहीये. सगळे हातपाय मारतोय माझं ग टकलूराम, म्हणजे टाकल्याची भाजी वगैरे काय काय दाखवतोय, पण काही काहीच कामाला येत नाही. आता काय करावं तरी काय, असा प्रश्न मोठा झमुरीला पडलेला दिसतोय. लोकांनी तिला विचारलं पण आहे, काय झालं झमुरी नाराज झाली का? काय नाराज बिराज झाली नाही आहे ती, ती फक्त आता थोडीशी टेन्शनमध्ये आली आहे की आता काय करणार, आधी असताना पण अशी हालत होती, तर आता हातातनंच गेलं तर मग काय राहणार आपल्याकडे.
बिलकुल बिलकुल तुम्ही तरस खाऊ नका मंडळी, बिलकुल ह्याच्यावरती ना अजिबात असं करू नका, जाऊ दे चार पैशाची मदत नाही करायचे तर मेहनत करून कमवेल. असं लोकांना टोप्या घालून आणि काहीतरी फालतूचं हे करून मग असेच हे चढतात चण्याच्या झाडावर आणि जास्त माज येतो यांना. कसा बोलतो बघितलं ना, आता कसा आला खाली, असंच राहायला पाहिजे. That's the spirit. असू दे, चालू दे, जे चाललंय ते चालू दे, पोटापुरतं मिळू दे, मेहनतीचं खाऊ दे, बस. मला काही कोणाचं काही बंद बंद करायचं नाही आहे, कारण इनडायरेक्टली त्यांच्यावर आमचं आहे, तर त्याच्यामुळे चालू दे, जे चाललंय ते चालू दे. माज आला ना की माज कसा उतरवायचा ते बघतं, माज नाही करायचा, इज्जतीत राहायचं. ज्यांच्याकडनं मिळतं त्यांना इज्जत द्यायची, इज्जत दिलं तर मिळणार, इज्जत नाही दिलं तर नाही मिळणार. It is as simple as that. तर याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते मंडळी. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. Take care, bye bye, मसरामा.